म्हणजे अगदी जेव्हा प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला ही कॉन्सेप्ट आली तेव्हापासून मी आ, आ, आहे म्हणजे त्याच्यासोबत आणि मला या गोष्टीचं थोडस वाईट पण वाटतंय कारण आणि चांगलं पण वाटतंय नाजगा सारखा एक मोठा सुपरहिट चित्रपट ऑलरेडी माझं कास्टिंग झालं होतं ऑलरेडी आमचं शूटिंग सुरू होणार होतं आणि त्या दरम्यान प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला पण नेमकं ते क्लॅशेसमुळे मला या चित्रपटाचा भाग होता आला नाही पण मला हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचं माझं कास्टिंग मिस केलंय आहे कारण आणि अत्यंत महत्वाचं आहे ते कास्टिंग सो आम्ही असं प्रवासाला निघालो होतो आणि कसं भर मला इन होता येईल या चित्रपटात एक अशी चर्चा चालू होती आमच्यात तर आमचा जो एक लेखक आहे माझा सहकलाकार प्रथमेश शिवलकर तो म्हणाला ताई मला एक पाच मिनिटं दे मी आपण काहीतरी वर्कआउट करूया या सिनेमात तुझ्यासाठी कारण माझ्याकडे दिवसच नव्हते अगदी एका दुसरा दिवस माझ्याकडे रिकामा होता आणि तो मला वाया घालवायचा नव्हता मला या सिनेमासाठी मला काम करायचं होतं कारण आम्ही इतकी वर्ष एकत्र आहोत तर मला भाग व्हायचं होतं या सिनेमाचा काही का असे ना मग मला काही पासिंगचा रोल मिळाला तरी मी केला असता म्हणजे मला भाग व्हायचं होतं या सिनेमाचा तर म्हटलं काय करूया पाच मिनिटं दे असं म्हणाला आणि तीन तास तो उठलाच नाही तो झोपून राहिला झोपला तू म्हटलं काही मला पाच मिनिटं देत मला नक्की काहीतरी चांगलं सुचेल तुझ्यासाठी असं करून तो झोपला पण सिनेमाची गोष्ट मला माहिती असल्या कारणाने मी म्हटलं राहू दे तुम्ही काही करू नका माझं कास्टिंग मी करते तिची शेवटची एक एंट्री आहे ती मी घेते असं करून माझं कास्टिंग या सिनेमाचं मीच केलंय आणि अगदी छोटा जरी रोल असला तो अगदी म्हणजे कॅमिओ केले सगळ्यांचे अत्यंत महत्त्वाचे दोन वाक्यांसाठी पण जे कलाकार सिनेमात आहेत ते अत्यंत महत्वाच्या भूमिकेत आहेत जे गोष्ट पुढे न्यायला खूप मदत करतात तर अगदी चार वाक्यांचा माझा जो रोल आहे तो नक्कीच मी म्हणेन की एक मोठा इम्पॅक्ट सोडतो जो तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल सो so, येस yes, वेगळं काम केलंय यावेळेस <laughs> चार वाक्यात संपणार आहे पण अत्यंत महत्वाचं काम केलंय पण प्रसाद साठी खरंच मला मनापासून थँक्स म्हणायचं आणि थँक्यू सो मच प्रथमेश तुला काही सुचलं नाही पण त्याच्यामुळेच मला सुचलं कदाचित <laughs> <laughs> तर अशा पद्धतीने हा रोल घडलाय अनेक किस्से सांगण्यासारखे पण ते टप्प्याटप्प्यानी बाहेर येतीलच सगळ्यांकडूनच